राष्ट्रवादी पक्षात अजित पवारांनी बंड केल्यावर निलेश लंके हे अजित पवारांसोबत सत्तेत सहभागी झाले होते. त्यामुळे निलेश लंके लोकसभा निवडणूक लढवणार नाही असे बोलले गेले. कारण मित्रपक्षाचे सुजय विखे यांनाच उमेदवारी दिली जाईल असे सांगितले जात होते. परंतु खूप दिवसांपासून निलेश लंके हे लोकसभेची तयारी करत होते. अजित पवार गट अर्थातच भाजपाकडून आपल्याला लोकसभेचे तिकीट मिळणार नाही हे कळल्यावर त्यांनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला होता. या कारणाने निलेश लंकेंनी अजितदादांशी फारकत घेतली आहे. अहमदनगर अर्थात अहिल्यादेवी नगरच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक चुरशीची होण्याचे बोलले जात आहे. भाजपाने आपली लोकसभेची उमेदवारी विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे यांना जाहीर केली. त्यानंतर खूप दिवसांपासून लोकसभेची तयारी करणाऱ्या निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेश करून लोकसभेचे रणशिंग फुंकले आहे. निलेश लंके हे पारनेर तालुक्याचे आमदार असून अजित पवारांसोबत ते काही काळ सत्तेत सहभागी झाले होते. परंतु आज त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करून अजित पवार गटाला धक्का दिला आहे. त्यामुळे लंके विरुद्ध विखे असा आखाडा रंगणार आहे. निलेश लंके यांचा जनसंपर्क मोठा असून ते खासदार होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर दुसऱ्या बाजूला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे असणार आहे. मुळातच विखे यांचा दांडगा जनसंपर्क असल्यामुळे ही काटेकी टक्कर होऊ शकते. आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Aika Na Rav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.